MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत दक्षिण तालुक्यातील वडजी ह्या गावी, अक्कलकोट विधानसभा, ज्याचे आमदार पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी हे आमदार आहेत. तरी देखील वडजी गावातील काकडे वस्तीला जो जाणारा रोड आहे तो अत्यंत भयंकर खराब रस्ता आहे आणि काकडे वस्तीमध्ये बरेच कुटुंब इथं राहतात, पंधरा ते वीस कुटुंब राहतात. तर या कुटुंबाला रोज अंधारात आयुष्य घालवावं लागत आहे. त्यांना पाण्याचा प्रश्न होत आहे लाईट नसल्यामुळे. तर जाणून घेऊया इथल्या, तर गरीब शेतकरी आपल्या स्व आहेत, तर त्यांना बोलूया की नेमका त्यांचा प्रश्न काय. नमस्कार.
नमस्कार. आत्ता आमचा असा प्रश्न आहे की दांडगा की आम्हाला लाईटच नाही. जवळ तीस पस्तीस वर्ष झालं आम्ही शेतात राहतोय. आज आमच्याकडे कुठलाही नेता लक्ष देत नसल्याच्या कारणामुळं आज दोन दिवस झाला आमच्या इथली लाईट कट आहे. कट असल्याच्या ना हो इतकी जनावरं असून सुद्धा पाणी नाही. पाणी नसलं तर आज तिकडे तळ्यात सुद्धा पाणी नाही, खड्ड्यात. इथलं कोण लक्ष देत नाही. सिंगल फेज नाही ना काय नाही ना काय नाही नाही आम्हाला हापसा नाही ना सिंगल नाही ना रोड नाही. तर आज लहान मुलं कशी जायची शाळेला किंवा अंधारात कसा अभ्यास करणार ती?
तुमचे आमदार तर इथं अक्कलकोट विधानसभेचे पाणीदार आमदार म्हणले जाते, त्यांनी काम खूप चांगलं केलं, मग तुमच्याकडे काय दुर्लक्ष करत आहेत?
आमदार काय येत नाही. तिथले पुढाऱ्यांना सांगितलं, पुढाऱ्यांनी आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे ना, किंवा आमदार साहेबांनी सुद्धा आमचा फोन गेला तर उचलला पाहिजे. ते म्हणतात दहा मिनिटांनी तुम्हाला फोन करतो. दहा मिनिटात आता पाच वर्ष संपत आली तर त्यांची दहा मिनिटं झाली नाहीत,
म्हणजे पाच वर्षापासून त्यांना तुम्ही बोलताय पण त्यांनी ते प्रश्न सोडवत नाही.
सोडवत नाहीत.
तुम्हाला काय वाटतंय की काय आमदार प्रश्न सोडवू शकतील का?
सोडत नाही.
कशामुळं काय?
का तिकडे येतच तयारच नाही त्यांची याची इकडे कधी येतच नाही. आमच्या काकडी वस्ती आहे, मिटकरी वस्ती इकडं बरेच ढिकळे वस्ती आहे, पाच पन्नास घर आहे तिकडं,
पन्नास घर आहेत तरी सुद्धा दुर्लक्ष.
तरी सुद्धा इथं पाण्याची व्यवस्था नाही. लाईट घेत आम्हाला पाणी मिळत नाही प्यायला. आणि किंवा या रोड पाऊस पडत आम्ही चालतो दोन किलोमीटर रोडनी
रस्ता मी बघितला खूप खराब आहे, तर पाच वर्ष झाले तुम्ही आमदाराला सांगताय तरी देखील रस्ता होत नाही.
पण नाही झालाच नाही. आता आता काय करणार का नाही इथं आता इथून पुढे
आणि लाईट तर बरेच वस्ती आहे तर लाईट, हा, तर त्याच्यामुळे तुम्हाला पाण्याचा प्रश्न निर्माण.
सिंगल पेस नाही. पाण्याचा प्रश्न म्हणजे जनावराला पाणी कुठून पाजणार आपण सांगायचं.
तुम्हाला काय वाटतं? बोला.
बोला बोला.
हा, बोला बोला बोला.
बोला की काय नाही दादा, आम्हाला असं वाटतं की आता जर आमचा जर आठ दहा दिवसात जर ह्यांनी निर्णय नाही घेतला तर आम्ही सरळ दुसऱ्या पक्षात जाणार. ह्या या आमदारला आम्हाला नको आहे, आमदार बी नको आणि त्यांचा पक्ष बी नको, सरळ आम्ही काँग्रेसला जाणार. काय आता इतक्या दिवस आम्ही श्रेष्ठ पक्षामुळे ह्यांच्या मागे फिरत होतो, पण ही पक्ष आता काय आमच्याकडे खाली लक्ष देत नसल्यामुळे आता यांना आम्ही आठ दहा दिवसांमध्ये दोन तारखेपर्यंत बघणार की बाबा ह्याने आमचं काम केलंय तर आम्ही ह्यांच्याकडे राहणार, नाहीतर राहणार नाही. जेवढी जी इथली पन्नास साठ वस्तीची मतं आहे ती तेवढी आम्ही सरळ काँग्रेसला घेऊन जाणार.
पण काँग्रेसने ही गेली पन्नास वर्ष झालं आमदार होते किंवा त्याच्या अगोदर पण होते काँग्रेसचे, तर त्यांनी सुद्धा दुर्लक्ष केलेच की.
अहो त्यांनी दुर्लक्ष केलं पण त्यांनी चोवीस तास लाईट होती, ह्यांच्या आठ तासात चार तास होतो लाईट चालना. आज दोन दिवस झाला आमच्या डीपीचा घोटाळा आहे ना, वायरमॅनला फोन केला तर त्याचा कोणतर माणूस पाठवणार त्या दोनशे रुपये. इथं आज परिस्थिती कसली आहे की त्याला प्रत्येक वेळेस दोनशे रुपये, का तर शासन त्यांना पगार देत नाही का त्या वायरमॅनला? देते ना.
म्हणजे शेतकऱ्यांकडनं सुद्धा अ, पैसे घेतले जातात. मग ह्याची तुम्ही तक्रार कुठं अधिकाऱ्यांना वगैरे केली नाही का?
अधिकाऱ्याला आम्ही करायला गेलो तर परत वायरमॅन येत नाहीत आमच्याकडे. आम्ही आता मोठ्या अधिकाऱ्याला गेलो बाबा, जिल्हाधिकाऱ्याकडे गेलो, ते म्हणते तुम्ही असं करताय तर जावा करा त्यांच्याकडे. मग आता कोणाला तर गाडवाला तर मामा म्हणावं लागणार रोडवर.
तुमच्या गावातले सरपंच किंवा गावातले लोकप्रतिनिधी यांच्याशी तुम्ही संपर्क साधलाय का?
काय कोण गावातला प्रतिनिधी येत नाही ना, सरपंच येत नाही ना, कोण येत नाही ना, कोण येत नाही. फक्त खाली इलेक्शन लागले की रात्रीचे बारा वाजता ये, रात्रीचे बारा एक वाजता येणार, आम्हाला मतदान टाका.
पुढे आहे.
आता त्यांचं बी संपत आलं, पण ते एक माऊलीच लेक इकडे फिर. आज इथं पन्नास साठ वस्ते त्या, इथं एक बोर आहे का बघा तुम्ही स्वतः बघा, इथं हापसा आहे का इथं प्यायला पाण्यात? आज दोन दिवस झाले इतकी जनावर कुठे न्यायची पाण्याला? माणसं चार आणून पेतील, जनावर चार आणून पे पिऊ शकतील.
म्हणजे पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही, लाईट नाही, रस्ता नाही, अजूनही आदिवासी प्रमाणे तुम्हाला ठेवण्यात आलेलं आहे मागं.
आदिवासी बरे, त्यांना एवढे आपली परिस्थिती लय चांगली.
अहो आदिवासी आज शहापूर ह्या शहापूर तालुक्यामध्ये आदिवासी पाड्यात लाईट गेली, पण आज इथं ग्राउंड लेवलला लाईट नाही. आदिवासी पाड्यात लाईट गेली पण इथं नाही. म्हणजे आमचे आम्ही इतकं बिकट आहे. फक्त आमचे इलेक्शन आलं की यांना एवढं आम्ही इलेक्शन झालं की संपला आमचा.
नक्कीच आमदार तुमची दखल घेतील असं आपण सचिनदादा कल्याण शेट्टीकडनं अपेक्षा करू आणि त्यांच्यापर्यंत माध्यमातून आपण तुमच्या भावना पोचवू. नमस्कार.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.